तर ठाकरे बंधूंच्या मेळाव्याला शरद पवारांची दांडी. शरद पवार विजयी मेळाव्याला जाणार नाहीयेत. नियोजित कार्यक्रमामुळे मेळाव्याला गैरहजर राहणार असल्याचं शरद पवार म्हणाले आहेत. शिवसेना आणि मनसेचा एकत्रित विजय मेळावा 5 जुलैला होणार आहे. या पार्श्वभूमीवर महाविकास आघाडीतील इतर पक्ष सुद्धा सहभागी होणार का असा प्रश्न उपस्थित केला जातोय. शरद पवार यांनी पुण्यात पत्रकारांना या संदर्भात प्रश्न विचारला असता त्यांनी प्रतिक्रिया दिली आहे. या विजय मेळाव्यात आपण जाणार नाही असं शरद पवार यांनी सांगितलंय.
दोन्ही ठाकरे बंधू पुन्हा एकत्र येत आहेत मराठीच्या सगळ्या अजेंड्यासाठी, तर आपला पक्ष त्यात सहभागी होणार आहे नाही, आपली काय भूमिका असेल?
माहिती नाही, मला आमच्या पक्षाचे अध्यक्ष जयंतराव पाटील ते काल मला भेटले होते आणि ते म्हणले होते की या सगळ्या कामात आम्ही सहभागी होणार आहोत. त्या पक्षाचा अध्यक्षाचा निर्णय हा आम्हाला शिरसावंद्य असतो.